जानेवारी महिन्यात होणाऱ्या हजरत मीरासाहेब दर्गा उरुसासाठी महापालिकेच्या मिरज हायस्कूल मैदानाची जागा भाडेतत्वाने देताना निविदेमध्ये पारदर्शकताबरोबरच भाविकांना पाळण्यासह मनोरंजनाचे दर निर्धारित करण्याची तसेच महिलांसाठी स्वतंत्र शौचालयाची व्यवस्था करण्याची मागणी मिरज सुधार समितीने महापालिकेकडे केली आहे. मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, समन्वयक शंकर परदेशी, नरेश सातपुते, राकेश तामगावे, अफजल बुजुर्ग, संतोष जेडगे, राजेंद्र झेंडे, वसीम सय्यद, सलीम खतीब, अभिजित दानेकर, श्रीकांत महाजन आदी सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. गतवर्षी मिरज हायस्कूलच्या मैदान जागा भाड्याने दिलेल्या निवेदे निविदेत पारदर्शकता नसल्याने ठेकेदाराने याचा गैरफायदा मनोरंजन खेळाचे दर भरमसाठ लावून भाविकांची आर्थिक लूट केली होती. गतवर्षाचा अनुभव बघता ज जागा भाड्याने देण्याच्या निविदेत पारदर्शकता आणून मोठ्या आकाराचे पाळण्यासह अन्य मनोरंजन खेळाचे प्रत्येक व्यक्ती दर पन्नास रुपये आणि लहान पाळण्यासह अन्य मनोरंजन खेळाचे प्रत्येक व्यक्ती दर तीस रुपये निविदेत नमूद करणे आवश्यक आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी विमासह अन्य उपाययोजना करण्याबरोबरच उरुसात येणाऱ्या महिला भाविकांसाठी जागोजागी स्वतंत्र फिरते शौचालय बसवण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे. गतवर्षी जागा ठेकेदाराने नऊ लाख चाळीस हजार भाडे घेऊन मनोरंजन खेळाचे भरमसाठ दर आकारले होते. यंदा दर निश्चित केल्यास ठेका कमी दरात देणे जाण्याची शंका सहाय्यक आयुक्त अडसुळे यांनी मिरज हायस्कूल मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांना व्यक्त केली असता गतवर्षीपेक्षा दोन लाख साठ हजार अधिक म्हणजे बारा लाख रुपये भाडे देऊन निर्धारित दरात ठेका घेण्याची तयारी मिरज सुधार समितीने दाखवल्याने अधिकारीसुद्धा गप्प झाले. यावेळी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, नगर अभियंता वैभव वाघमारे आदी अधिकारी उपस्थित होते.
आज मिरज शहर सुधार समितीतर्फे सहआयुक्त अडसूळ साहेब यांची भेट घेण्यात आली. मिरज शहरात काही दिवसात होत असलेल्या उरुसासंदर्भात आणि नागरिकांना सुविधा सुखसुविधा योग्य पद्धतीने मिळाव्यात या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. दर गेल्या वर्षी पाळण्यासंदर्भात काही प्रमाणात आलेल्या तक्रारी आणि आवाधवी लागू केलेला दर या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा करून त्यांना माफक प्रमाणात म्हणजे पन्नास आणि तीस रुपये अशा स्वरूपातलं दर आकारणी व्हावी या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि महिलांसाठी खास करून फिरते शौचालय तसेच विविध सुविधा ह्या नागरिकांना उपलब्ध व्हाव्यात ही आमची प्रामुख्याने यात मागणी होती. आणि त्या संदर्भात अडसूळ साहेबांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद देऊन योग्य ती कारवाई करणार असल्याचे आम्हाला सांगितलेलं आहे.